काल एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि मला त्याच्यापूर्वी मॅसेज आला, आम्ही काही त्याला मदत पण केली होती. पण अं, पाच हजार तीनशे अठ्ठावीसची सोयाबीन तीन हजारात विकावं लागतं आणि पहिलेच पीक कमी आणि त्याच्यात भाव कमी. म्हणजे पिकापेक्षा त्या नैसर्गिक आपत्तीपेक्षा हे सुलतानी संकट त्याच्यापेक्षा जास्त आहे. जणू काही राज्यकर्ते सुलतानच बनले अशी एक अवस्था आहे. साधे खरेदी केंद्र सुरू नाही. पंजाबमध्ये नव्वद टक्के माल हा हमी भावात खरेदी केला जातो आणि आमच्याकडे दहा टक्के पण नाही, सहा टक्के. म्हणजे किती निर्दयी झालेले आहे सरकार. आणि मुख्यमंत्री विदर्भातला असताना सगळ्यात जास्त पीक सोयाबीनचं आहे, तरी त्यांना कदर येत नाही. अनुशेषासाठी आरडाओरड करणारे देवेंद्र देवाभाऊ आता दिसत नाही. तो पहिलेचा देवाभाऊ दिसला पाहिजे ह्याच अपेक्षा आहे.
यासोबतच आर्थिक.
आपलं मुंबईतील कार्यालय जे आहे ते कुठेतरी काढून टाकण्यात आलेलं आहे. काय तुमची भूमिका असणार आहे?
कसं आहे का, साप जसा पलटल्याबरोबर जहर सोडते ना, तसातला प्रकार आहे. मदत संपली, गरज सर्व वैद्य मरो, आणि लगेच वीज सोडायला सुरुवात झाली. आमचा फक्त आंदोलन करतोय, गुपचाप बसत नाही, त्याचे परिणाम भोगाच लागतं. त्याच्यातला हा एक परिणाम आहे.
मुख्यमंत्र्यांकडे महसूल मंत्र्यांनी मागणी केली, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये स्वीकृत सदस्याची नेमणूक करावी अशी मागणी त्यांनी केली.
म्हणजे स्वीकृत सदस्यामध्ये दिव्यांगांना घ्यावं, अनाथांना घ्यावं, विधवा भगिनींचा एखादा प्रतिनिधी घ्यावा. फक्त राजकीय तालमेलसाठी घेऊ नका. महसूल मंत्र्यांना फक्त आम्हाला त्या राजकीय कार्यकर्त्याला व्यवस्था करायसाठी स्वीकृत सदस्य कशाला पाहिजे? जो घटक तिथं जात नाही, ज्या घटकाची गरज असतं त्याच्यासाठी स्वीकृत सदस्य घेतलं पाहिजे. पण एवढी अक्कल येणार कोणाला? एवढी अक्कल तर पाहिजे ना. राजकारणाशिवाय दुसरी अक्कल आहे नाही.
भाऊ, महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ आज निवडणूक आयोगाला भेटलं.
अठ्ठावीस तारखेला
पाप तर काँग्रेसच आहे ना. काँग्रेसनं येऊन मशीन आणली नसती तर हा वटवृक्ष तयार झाला नसता. आता हा वटवृक्ष त्याच्या ज्या मुळा आहे ना, आमचे घर उद्ध्वस्त करायला लागलेले आहे. मी मागे म्हटलं होतं का बॅलेट पेपर जसं आमचं नाव राहायचं, बॅलेट नंबर राहायचा, आमची सही राहायची, तसं व्हीव्हीपॅट वर आमचा नंबर, नाव आणि आमची सही करावी आणि ते मतपेटीत टाकावी. मशीन तशीच ठेवा, वेळ पडली तर मोजू. पण ते मर्दांगी आहे कुठं भाजपामध्ये? ना मर्द आहे. त्यांना म्हणणार रण रणभूमीवर आपण हारणार आहोत. आणि मग हारणार आहोत हे माहित असल्यामुळं चोरी महत्वाची आहे आणि चोरी करून युद्ध जिंकणारे लोक आहे. म्हणजे पाठीत सुरा खुपसावा तशी प्रवृत्ती आता भाजपची आहे.
अठ्ठावीस तारखेला महाएल्गार तुमचा होणार आहे. काय स्वरूप असणार आहे, काय भूमिका मांडणार आहे, किती लोक येणार,
आम्ही आता महाएल्गार सभा आहे, त्यामध्ये अं, सभा घेऊन आम्ही विनंती करणार आहोत सरकारला. पाहू त्याच्यानंतर काय करायचं ते.
स्वरूप कसं असणार आहे, मुक्कामी असणार आहे की कशा पद्धतीने?
जर नाही न्याय भेटला तर मुक्कामी राहू
किती मोठ्या संख्येनं तुम्ही
तिथंच, जिथं आम्हाला मैदान भेटलं तिथे.
विदर्भभर तुम्ही फिरून यात्रा घेतलेल्या आहे, त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
महाराष्ट्रभर फिरलोय, फक्त विदर्भर नाही. मी आताच काल रत्नागिरीला शेवटची सभा गेली पहिल्या टप्प्यातली.
आणि रत्नागिरीहून कोल्हापूरला सांगली साताऱ्याच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आता हैदराबाद मार्गे नागपूर आणि आता पुन्हा उद्या नागपूरला दोन सभा आहे आणि दुसरा टप्पा आम्ही सुरू होत आहे.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात सर्वच पक्ष तयारी करताय. बच्चू भाऊ अ, आंदोलनासोबतच निवडणुकीसंदर्भात कशा पद्धतीने बच्चू भाऊ?
निवडणूक ज्याच्यासाठी करतोय तेच आम्ही मुद्दा घेऊन जातो ना. निवडून आणण्याच्या याच्या अगोदरच आज जी परिस्थिती आहे ती निवडणुकीपेक्षा फार महत्वाची आहे. आज शेतकरी मरताय रोज पाय घासून. तुमच्या दिव्यांगाचा असेल, मच्छीमार असेल, मी आता हा रत्नागिरी होता हापूस उत्पादक जो आंबा उत्पादक शेतकरी आहे तो पण अडचणीत आहे. मला असं वाटत चौथ्या वर्गात का काजू जो पिकवत असेल तो शेतकरी सगळ्यात सुखी असेल, तो सगळ्यात दुःखी आहे. कोण सगळ्या आम्ही पाहतोय तर महाराष्ट्रभर फिरून आलोय. महाराष्ट्राभर मध्ये एकही असं पीक नाही का जो शेतकरी सुखी आहे. म्हणजे केळी उत्पादक शेतकऱ्याचा तीनशे रुपये क्विंटल त्याला केळी विकावं लागली आणि व्यापाराच्या त्या त्याच्या फक्त गाडीत गेल्याबरोबर ती केळी त्याला अकराशे बाराशे रुपयांना विकली. म्हणजे तीस रुपयाचं दूध विकतो आम्ही डेअरीवाल्याला आणि तो पॉकेट केल्याबरोबर त्याचं सगळ्या सगळं प्रोटीन काढल्यानंतर जो पॉकेटचं दूध विकतो तो साठ रुपये लिटर विकतो. म्हणजे जसा बा पूजेले बामणाचा हात लागला म्हणजे ते पवित्र होते, तशी शेतकऱ्याचा हात ला बाहेर लागला का ते स्वस्त असतं आणि व्यापाऱ्याचा हात लागल्यावर ते महाग होतं. अशी अवस्था आहे. लुटा लुटीची अवस्था आहे, चौफेर लूट आहे.
प्रतिवर्षी शेतकऱ्याला अपेक्षा असते आपल्या मालाला निदान हमी भाव मिळावा. यंदा तर पूरजन्य स्थिती पूर्ण राज्यभर होती, तरी देखील आता जेव्हा शेतकऱ्यांच्या घरामध्ये माल असतात तेव्हा दर नसते आणि जेव्हा व्यापाऱ्याच्या घरामध्ये माल नसते तेव्हा दर कुठेतरी उच्चांकी काढतात. हे का होतं?
राज्य सरकारने यासोबतच अ, मदत जी जाहीर केली आहे, याच्यातून कापूस वगळला आहे, काय वाटतं?
कापूस मला वाटते सरसकट सगळ्यांना मदत दिली पाहिजे. दुसरी गोष्ट, नैसर्गिक आपत्तीमध्ये तर मेलोच, पण भावही भेटू नये. एका इकडे इंच इंच पिकवा असं म्हणणारे मोदीजी इंच इंच भाव कमी देत असेल तर हे फार चुकीचं आहे. लक्षात घ्या का, एखाद्या माझ्यासारख्या एखाद्या मिनिटच्या विद्यार्थ्यांना खूप अभ्यास केला आणि अठ्ठ्याण्णव टक्के मार्क असताना सुद्धा फक्त द्वेषापोटी जर नापास करत असेल, त्याला फेल करत असेल, तर तशीच परिस्थिती शेतकऱ्याची आहे. कोणाच्या थोबाडीत मारायचं हे ठरलं पाहिजे. आमचा शेतकरी जागृत नाही, तो जातीपाती धर्मात आणि पक्षाच्या झेंड्यामध्ये खुश आहे. तरुण पोरं आम्ही पाहतो धर्माच्या नादाला लावलंय, I love Mohammed का I love Mahadev असं करून पुन्हा हिरवा आणि भगवा हाती द्यायचा भांडत व्हायचं आणि व्यवस्थित आमचाच हिंदू शेतकरी मारायचं, कापायचं त्याला. या नालायकांना थोडे तरी कदर वाटायला पाहिजे, थोडी लाज वाटायला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही वागताय शेतकऱ्यासोबत आणि त्याच्या संधीचा म्हणजे कधी कधी आम्हाला चीड वाटते का माझ्या शेतकऱ्यापेक्षा बैल बरा, मागून गेला तर लात मारतोय, समोर गेला तर शिंगावर घेतोय. पण शेतकरी बोलायला तयार नाही, कारण त्याला व्यवस्थित जातीत भांडणं लावले.
सगळे राजकारणी लोक त्याच्याच मागे लागले. ओबीसी बरा का मराठा बोरा, आदिवासी पाहिजे, कोणी म्हणतं त्याच्यात नाही पाहिजे, अशा एससी मध्ये प्रवर्ग त्याच्यात आहे, सूक्ष्म एससी वेगळे, मोठे एससी वेगळे, अशा प्रकारचे भांडणं लावून जो शेती करणारा वर्ग आहे त्याच्यातच भांडणं लावले. आणि भेटून भेटून आरक्षणात नोकऱ्या किती भेटन तर तीन लाख नोकऱ्या लागन इथून पन्नास वर्ष. अठरा कोटी जनतेसमोर सात कोटीच्या परिवाराला तुम्हाला सांगतोय चारशे पाचशे घराच्या मागे एक नोकरी भेटणार आणि वाद सुरू आहे. भावाचे प्रश्न सुटले देशामध्ये आणि आरक्षणात या सरकारनं गुंतवून ठेवलंय सगळ्यांना व्यवस्थित. आरक्षण नको अशातला भाग नाही आहे, पण आम्ही त्या आरक्षणाच्या लढाईसोबत भावाची लढाई संपली तर मग काय? आज सोयाबीन का कमी भावानं विकावं लागतं, कापूस का कमी भावानं विकावं लागतं? छप्पन इंच छातीवाले मोदीजी जर पंतप्रधान असताना या आलाय, त्याने ट्रम्पच्या इशाऱ्यावर आमचा अमेरिकेतला कापूस अकरा टक्के आयात कर कमी करून इथं जर गाठी आणल्या असेल तर याच्यासारखं दुर्दैव का?
गृह गृह खाता आहे कुठे इथे? ते तुमच्यासाठी आहे का? ते फडणवीस म्हणाल हां इथं हे करा. तुम्हाला माहीत आहे एक नागपूरचा त्याला इतकं फसवलं का गुप्ता काय कुठला परिवार होत आहे, ते नाही सोबत राहिला म्हणून त्याला बिलकुल संपूर्णच टाकलं आहे. लहान लहान गोष्टीसाठी गृहमंत्री फोन करते, याला अटक करा, त्याला हे करा. आणि हे सगळे आम्ही पाहतोय प्रत्येक जिल्ह्यात गुंडे तयार करून ठेवले, वाचाळवीर तयार केले. म्हणजे पूर्ण सांगितलं का जे करायचं असेल ते सगळं करा. रेती तस्करी आमची, ते गुटखा तस्करी आमची, सगळे आम्ही बिलकुल जेवढे तुम्ही प- सरकारमध्ये कमावत नाही ना तेवढे आता तुम्ही गावात प्र प्रत्येक ठिकाणी गुटखा दिसते का नाही दिसत? हाय बंदी, पैसा जाते कुठं? पोलीसवाल्याला दिसत नाही, तुम्हाला दिसतं नाही, यांना दिसत नाही. वाळूची तस्करी तसच्या तशीच आहे सगळं. आता ते रमी बंद झाली म्हणून, नाही तर तिथं यांचा हात होत आहे. ते तुमच्या खोतले बोंबला लागले, कोणते ते कोण काय नाव ते सदाभाऊ खोतला, पण तुम्ही भाजपचे आमदार आणि तेच आता बजरंग दलच्या विरोधात त्यांची लढाई सुरू आहे. अरे ते तुमच्यासोबत भांडते तर लोकांसोबत कसा व्यवहार करत असेल? गाय महत्त्वाची आहेच, मायच आहे ती आमची, पण तुम्ही एकत्रित गुंडागर्दी चालतं म्हणजे एकत्रित गोरक्षण ठेवलं तर अनुदान आहे, आणि जो शेतकरी घरी गाय ठेवतो त्याला अनुदान नाही. म्हणजे कार्यकर्त्याला पोसायचं फक्त.
दिवाळीपूर्वी मग हे पैसे आता मिळणार नाही आहेत, म्हणजे एकूण सावटणार मग.
पंचनाम्याचं सोंग मुद्दामून आणलेलं आहे. कसं आहे वास्तविक जेव्हा आम्ही अतिवृष्टी जाहीर करतोय, अतिवृष्टी जेव्हा आपण जाहीर करतो तेव्हा त्याची गरजच नाही आहे, आपण सरसकट केलेली आहे. जे काही व्यवस्थित त्यांनी काय म्हटलं आहे का आता किती एम एम पाऊस पडला हा विषय महत्त्वाचा नाही आहे, नुकसान झालं आणि एम एम मोजण्यात काही अर्थ नाही आहे. आणि मग आता सरसकट सगळ्यांना पैसे दिले पाहिजे. स त्याला पंचनाम्याचं सोंग आणून मुद्दामून त्याला दूर मदतीपासून दूर ठेवण्याचा जो कार्यक्रम आहे तो फार चुकीचा आहे. कारण दुष्काळ जेव्हा जाहीर होतं आहे त्यांनी काय म्हटलं आहे, दुष्काळजन्य परिस्थिती आहे, ओला दुष्काळ असा शब्द जरी वापरता नाही आला तरी दुष्काळाच्या सगळ्या गोष्टी आम्ही जाहीर करणार आहोत, सगळ्या निकष लागू करणार आहोत. विषय संपला ना आता. आता आता पंचनामाचं सोंग पाहिजे कशाला? आता डायरेक्ट पैसे टाका खात्यावर. नाही आम्ही पाहतोय धर्मानं मानत नसन, जातीनं मानत नसन, पैशानं मानत नसेल तर तलवारीनं मानणार. चाल म्हणजे आता याच्यानंतर तुम्हाला काही बोललंय तर घरातून उचलून नेणार तुम्हाला भाजपवाले. तो वाल्मिक कराड कोणं पैदा केला? तो घयाळ जो आहे कोणं पैदा केला? यांनीच केला आहे. काय होतंय त्यांचं? काय होणार आहे? काय होत नाही, मी सांगतोय बिलकुल. हे सगळे ना, हे अधिकारी यांना सगळे हे हे लाचार झालेले आहे. यांना पहिले लात तुडवलं पाहिजे. हे घटनेनुसार कायद्यानुसार कधीच कारवाई करत नाही. एक फोन गेला का ते होत्याचं न नव्हतं करतं, नव्हत्याचं होतं करत आहे. म्हणजे सा सरळ एस पीला एवढे दबाव असतं मुख्यमंत्र्याचे का एखाद्या त्यांच्या कार्यकर्त्यावर चुकीच्या पद्धतीनं वागला तरी त्याच्यावर कारवाई होऊ नये याच्यासाठी धावपळ असतं सगळी. म्हणजे ते पहिले मोघल कसे करायचे, कहा भी जाएंगे तो हमारे शिवाय कुछ नाही. भाजपा म्हणून तेच होईल या देशामध्ये व्यवस्थित गारत. मी सांगतो ना, हे भाजपच्या कार्यकर्त्याला महागात पडणार आहे. मूळ भाजपचा कार्यकर्ता ज्यांना अंगावर गुन्हे दाखल केले, आयुष्य गेले, तो कुठं दिसतं सत्तेत दाखवा ना मला. तो कुठंच दिसत नाही. तस्करीमध्ये नवीन आलेला इकडला घेतलाय उसना, ते काय म्हणतंय, हां वाळूमध्ये कोण चांगला आहे, राजकारणाकडे बच्चू कडू चांगला आहे तर घे त्याला पक्षात. वाळूमध्ये कोणाची तस्करी चांगली आहे, हां कोल्हापूरमध्ये हा वाळू चांगला आहे याची गुण, हा त्याला पक्षात घे, त्याला बळ दे, त्याला पैसे कमावू दे, त्याच्यातले आपल्याला घेऊ दे. हे सरळ असाच प्रकार चालू आहे. शेतकरीच अस्तित्वात नाही आहे, चळवळ कुठं राहील? शेतकरीच कुठं आहे? शेतकरी ओबीसी झाला, शेतकरी मराठा झाला, शेतकरी दलित झाला, शेतकरी हिंदू झाला, मुसलमान झाला आणि उरलेला शेतकरी भा पार्टीचा झाला आहे. भाजपचा शेतकरी वेगळा बोलतोय, राष्ट्रवादीचा शेतकरी वेगळा बोलतोय, काँग्रेसचा वेगळा, शिवसेनेचा वेगळा, प्रहारचा वेगळा. शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे आणि ते जगत नाही आम्ही, ते दुःख आहे. मुळात काय आहे का, जातीच्या लढाईला आग लावायची गरज नाही, ते आपोआपच लागतं. इथं आग लागल्यानंतरही ते आग लाग पेटतच नाही. ही आमची शेतकऱ्याची चळवळ करावं का नाही करावं हे आमच्याही मनात भ्रम असतं आहे, कारण मूर्खता आहे ना. हक्काची लढाई लढणं म्हणजे हे भावनेत जात नाही, लक्षात घ्या. आणि भावनेतल्या लढाईला वेग असतं आणि हक्काच्या लढाईला वेगच नसतं. आपला वेग कमी करण्याची व्यवस्था निर्माण होते. का बाप मेला तरी बेहतर नेता जिवंत राहायला पाहिजे. बापाले पायदळी तुडवायचं, नेत्याचे झेंडे घेऊन मिरवायचं, अशी मानसिकता का निर्माण करतं हे राजकारणी लोक आहे. आणि आमच्या लोकांना ते समजत नाही. ज्या मायनं नऊ महिने पोटात तुम्हाला ठेवलं आहे ती माय आमच्या अडचणीत आहे, ती दुःखात आहे, तिचे स्वप्न पूर्ण होत नाही. आणि आम्ही हे नेत्यांचे झेंडे घेऊन, पार्टीचे झेंडे घेऊन मिरवत राहतोय. अरे आम्ही मी सांगतोय, बच्चू कडूवरही निष्ठा ठेवू नका, कुठल्याच नेत्यावर निष्ठा ठेवू नका. निष्ठा ठेवायची असेल तर मायबापावर ठेवा, त्या भूमीवर ठेवा, ह्या ना नेत्यावर कोणावरच निष्ठा ठेवू नका. पण गावात निष्ठावान तयार केले ना पार्टीचे मजबूत, मेल्यानंतर यांच्या ढोंग झेंडे चटकून द्यावं लागेल, अशी अवस्था आहे. नाही, नागाच्या नाग तर कसं आहे, कमसे कम उपचार करता येतं, हे उपचार करायची वेळच आणत नाही ना. तुम्ही सांगा, आज आज शिंदे साहेबाला आणि अजितदादाला गोपनीय विचारा बरं बैठकीत घेऊन, ते काय म्हणतं तर ते तुम्हाला सांगन का हे किती विषारी आहे म्हणून, पण ते बोलू शकत नाही. ईडी आहे अंगावर वरते तलवार, इकून निघाले का तिकून तलवार मारलीच होय, पाय छाटणार मुंकही छाटणार, धड शिल्लक राहील, ना बोल सकते हो ना चल सकते हो. त्यांनी पुन्हा भाजपनं दाखवलं का आम्ही म्हणजे काही साधा साप नाही आहे, आम्ही विषारी नाग आहो आणि तर कधी वीज सोडून आम्हाला सांगता येत नाही. माझंच काय हो, त्यांच्या कार्यकर्तेच तर त्यांच्याजवळ ज्यांनी मार मेहनत केली, जेव्हा भाजपची सत्ता नव्हती तेव्हा रख रख त्यांनी आम्ही पाहतो रक्ताचं पाणी केलं. तो एक तरी कार्यकर्ता भाजपचा आमदार दिसतोय का? तो एक तरी कार्यकर्ता खासदार दिसतोय का? यांच्या मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीसशिवाय एक दोन मंत्री सोडले तर कोणी भाजपचा आहे? हे कार्यकर्त्याला सोडत नाही तर माझा काय केव्हा आहे? मी तर एक अतिशय दूरचा माणूस आहे. यांनी भाजपचं भाजपच्या कार्यकर्त्यासोबत वैर केलं. तुम्ही पाहिलं नाही गुजरातचा तो अरुण प परमार, तो तुम्हाला दाखवायचा तो गोजरा त्या कांडच्या वेळेस, तो त्याचं बयान पहा काय आहे तर, तो मोची होत आहे, त्याच्या त्याला तारखा लावता लावता मरण यावं लागलं तरी एक साधा कार्यकर्ता त्या गुजरातचा कार्यकर्ता भाजपचा त्याच्याजवळ गेला नाही. दंगलीत वापरला त्याला, दंगलीनंतर काय सोडला.